एकनाथ शिंदेंची गुप्त बैठक, स्वतःच्याच पक्षातील काही मंत्र्यांवर नाराजी. राजकारणात मोठं नक्कीच काहीतरी घडतंय. नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा, Public Katta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत कर. मंडळी, राजकारणात दररोज अनेक मोठमोठ्या घडामोडी घडत असतात आणि याच घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण तुम्ही जर अजूनही आमचे Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्हाला नवीन अपडेट मिळणार नाही. त्यामुळेच नवीन अपडेटसाठी लगेचच आमचं Public Katta हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, सध्या महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आणि महापालिकेच्या निवडणुकींची तयारी सुरू झाली. अशातच आता शिवसेना शिंदे गटासाठी ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली. सत्ता हातात असताना संघटना मजबूत करायचं, जनतेच्या प्रश्नांवर ठोस काम करायचं आणि त्यातूनच निवडणुकीत मतदारांचा पाठिंबा मिळवायचा हा साधा हिशोब आहे. पण याच हिशोबात काही मंत्र्यांचं वर्तन आणि कामगिरी ही एकनाथ शिंदेंच्या अपेक्षांनुसार नसल्यानं त्यांनी अखेर एक धाडसी पाऊल उचलले आणि एक गुप्त बैठक घेऊन मंत्र्यांना त्यांच्या अकार्यक्षमतेवरून चांगलं झापले. मंडळी, ही गुप्त बैठक नुकतीच मंत्रालयातील निर्मल भवन येथे पार पडली. या बैठकीचं स्वरूप गुप्त असलं तरी त्यातून बाहेर आलेल्या बातम्यांनी सध्या राजकीय वर्तुळात मोठी खळबळ निर्माण झाली. या बैठकीत एकनाथ शिंदेंनी थेट मंत्र्यांच्या कार्यपद्धतीवर आणि त्यांची जनतेशी तुटलेली नाळ यावर प्रचंड नाराजी व्यक्त केली. या बैठकीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ती केवळ सल्ला मसलतीपुरती मर्यादित राहिली नाही, तर एकनाथ शिंदेंनी थेट नाव न घेता काही मंत्र्यांना चांगलंच खडसावलं. जनतेच्या प्रश्नांपासून दूर पळणं, त्याचबरोबर जनता दरबार घेण्याकडे पाठ फिरवणं आणि पक्ष संघटनेच्या कामांकडे दुर्लक्ष करणं या सगळ्याचा खरपूस समाचार एकनाथ शिंदेंनी घेतला. सत्ता मिळाल्यावर नागरिकांच्या अनेक अपेक्षा असतात. शिंदेंनी जनतेच्या थेट संपर्कासाठी जनता दरबार हे महत्त्वाचं माध्यम सुरू केलं. त्यामुळे सुरुवातीला काही मंत्र्यांनी उत्साहाने हे दरबार घेतले, पण जसे जसे दिवस गेले तसं तसं मंत्र्यांनी जनता दरबार घेणं कमी केलं आणि याच निष्काळजीपणामुळे शिंदेंना आपलेच मंत्री धारेवर धरावे लागले. त्यांच्या मते ही सत्ता केवळ खुर्ची भोगण्यासाठी नव्हे तर जनतेच्या हितासाठी वापरण्याची जबाबदारी ही प्रत्येक मंत्र्यावर आहे. तसेच या गुप्त बैठकीत शिंदेंनी हेही सांगितलं की पक्ष संघटना जर निवडणुकीच्या तोंडावर कमकुवत होत असेल तर त्याचा थेट परिणाम हा उमेदवारांच्या निकालावर देखील होईल. त्यामुळे आता प्रत्येक मंत्र्याला एक जिल्हा जबाबदारी म्हणून देण्यात आली आहे आणि त्या जिल्ह्यात पक्ष संघटना वाढवणं, त्याचप्रमाणे स्थानिक कार्यकर्त्यांशी संवाद साधणं आणि जनतेच्या समस्या ऐकून घेत त्यावर निर्णय घेणे हे सर्व काम मंत्र्यांनी प्राधान्याने केलं पाहिजे, असे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. पण मंडळी, या बैठकीतील सर्वात मोठा मुद्दा म्हणजे अकार्यक्षमता. शिंदेंनी स्पष्ट शब्दात सांगितलंय की जर आपण जनतेच्या अपेक्षा पूर्ण करू शकत नसू, त्यांच्या अडचणी दूर करू शकत नसू तर सत्ता असणं नसणं सारखंच आहे. एक प्रकारे त्यांनी मंत्र्यांना इशाराच दिलाय.
ही शेवटची संधी आहे, आता कामावर लक्ष द्या, नाहीतर पक्ष आणि सत्ता दोन्हीही हातातून जाईल. मंडळी, त्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या मंत्र्यावर दाखवलेली नाराजी ही योग्य आहे का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हा आमच्या Public Katta या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.